महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांसाठी काही तातडीच्या सूचना जारी केल्या आहेत. डिसेंबर महिन्याच्या सहाव्या हप्त्याच्या अनुषंगाने योजनेच्या पुढील हप्ते फक्त त्या महिलांना मिळतील ज्यांच्याकडे आवश्यक दोन कागदपत्रे असतील. यामुळे पात्र आणि अपात्र लाभार्थ्यांमध्ये योग्य तो फेरबदल होणार आहे. योजनेच्या जुलै ते नोव्हेंबर कालावधीतील 5 हप्त्यांमध्ये प्रत्येकी 1500 असे एकूण 7,500 रुपये महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. डिसेंबर हप्ता 1500वरून थेट 2100 रुपये वाढवण्यात आला आहे, ज्यामुळे महिलांना आता 600 रुपयाची वाढ मिळणार आहे. तथापि ज्या महिलांना 3000च्या हप्त्याची अपेक्षा होती त्यांना हा निर्णय निराशाजनक वाटू शकतो. अपात्र लाभार्थ्यांवर कारवाई. सरकारला असे आढळून आले की अनेक अपात्र महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतला आहे. त्यामुळे पुढील लाभ फक्त पात्र महिलांनाच मिळण्यासाठी काही उपाययोजना केल्या जात आहेत. वार्षिक उत्पन्न मर्यादा. ज्या महिलांचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्यांना योजनेतून वगळले जाईल. इतर योजना लाभार्थी. ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना किंवा तत्सम योजनातून दरमहा आर्थिक मदत मिळते त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात येणार नाही. फोर व्हीलर मालकी. ज्या महिलांच्या कुटुंबाच्या नावावर ट्रॅक्टर सोडून कोणतीही फोर व्हीलर आहे त्यांना या योजनेतून वगळले जाईल. तसेच इन्कम टॅक्स भरलेले कुटुंब. कुटुंबातील कोणतीही व्यक्ती इन्कम टॅक्स भरत असल्यास त्या कुटुंबातील महिलांना या योजनेतून अपात्र ठरवले जाईल. सरकारने पात्र महिलांना काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. रेशन कार्डची KYC. 31 December 2024 ही रेशन कार्ड KYC करण्याची अंतिम तारीख आहे. कुटुंबातील प्रत्येक सदस्याने जवळच्या रेशन कार्ड दुकानावर जाऊन अंगठ्याचा ठसा आणि डोळ्याचे स्कॅन करून KYC प्रक्रिया पूर्ण करावी. KYC न झाल्यास महिलांचे रेशन कार्ड ऑनलाईन प्रणालीत दिसणार नाही, ज्यामुळे लाभ बंद होऊ शकतो. वाहन विक्री किंवा हस्तांतरण. फोर व्हीलर असलेल्या महिलांनी ते वाहन दुसऱ्याच्या नावावर हस्तांतरित करावे किंवा स्क्रॅपमध्ये विकावे. इन्कम टॅक्स लाभार्थ्यांचे विभाजन. कुटुंबातील इन्कम टॅक्स भरणाऱ्या व्यक्तींनी स्वतंत्र रेशन कार्ड तयार करावे, जेणेकरून लाभ घेणाऱ्या महिलांचे रेशन कार्ड वेगळे राहील. सरकारी कारवाईची शक्यता. ज्या महिलांनी या योजनेअंतर्गत अपात्र असूनही लाभ घेतला आहे त्यांच्यावर पुढील कारवाई होऊ शकते. पाठीमागील रक्कम वसूल केली जाऊ शकते. बँक खात्यावर निगेटिव्ह बॅलन्स ठेवला जाऊ शकतो. नवीन हप्ते रोखले जाऊ शकतात. लाडकी बहीण योजनेचे फायदे आणि अडचणींच्या अनुषंगाने महिलांनी वरील सूचनांचे त्वरित पालन करावे. योजनेच्या सर्व अपडेट आणि शासकीय योजनांची माहिती मिळवण्यासाठी आपल्या जवळच्या संबंधित कार्यालयात संपर्क साधावा. सरकारने हे पाऊल पात्र लाभार्थ्यांना प्राधान्य देण्यासाठी उचलले आहे. महिलांनी या बदलांना सकारात्मक दृष्टिकोनातून स्वीकारून योजनेचे फायदे मिळवावेत. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कुटुंबांपर्यंत नक्की शेअर करा.
तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.